नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर तयारी जोरात चालू आहे. तर आपल्यासोबत आहे मोरया ढोल ताशा पथक.
रोशन आडे.
अ, किती वर्षापासून तुम्ही हे ढोल वाजवता?
गेले सात वर्षापासून आपलं पथक चालू आहे.
अ, काय काय तयारी आणि किती दिवसापासून तुम्ही तयारी करत आहात?
आत्ता जवळपास महिना झाला, एक वीस ते पंचवीस दिवस झाले आमची तयारी चालू आहे. रोज संध्याकाळी प्रॅक्टिस वगैरे करतो मुलांची. अजून <clears throat> आता एक दोन दिवसात इव्हेंट मेंटेनन्स वगैरे करणं, प्रिपरेशन करणं, त्याच्यामध्ये चालू आहे सध्या. पाच ते आठ साडेआठ डिपेंड करते आता कंप्लीट होईल पण.
अ, किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
चाळीस मुलं आणि वीस मुली असं आमचा बॅच वाईज प्रॅक्टिस चालतं.
हं.
जल्लोष वाढत चालला आहे, मग आमचा दिवस जवळ येतात.
म्हणजे कसा उत्साह कसा आहे तुमचा?
उत्साहात आम्ही तर वाटच बघतो, असं हे असं एक्सप्रेस नाही करू शकत त्याच्यामध्ये.
कधी कधी येईल आणि आम्ही कधी कधी.
हां, कधी कधी येईल वादन चालू होईल आमचं, त्या हिशोबाने चालू आहे.
हाय, माझं नाव प्रथम राजेश तुंगेनवार. मी क यशवंत कॉलेजला असतो. इथे मला जवळपास पाच वर्ष झाले ढोलपथकमध्ये वादन करतो मी. मोरया ढोलताशा पथक आहे आणि आमची प्रॅक्टिस साडेपाच ते साडेआठच्या दरम्यान असते रोज संध्याकाळी. आणि आम्हाला आता शिवजयंतीची तयारी आम्ही जवळपास एक तारखेपासून चालू केलो कंटिन्यू.
कसं वाटते तुला ढोल वाजवताना? काही अडचणी वगैरे की आनंदात सगळं विसरून जातोस?
नाही, अडचणी तर आनंद तर असतोच याचा. एक्साइटमेंट तर खूप आहे एकोणीस तारखेची. म्हणजे वर्षभर आम्हाला दोन टाईम एक्साइटमेंट असते, एक तर गणपतीची आणि एक शिवजयंतीची.
मी प्रणाली विलास शहाणे. मी मोरया पथकामध्ये गेल्या तीन वर्षांपासून आहे. जवळजवळ तीन वर्ष झाले आणि आता शिवजयंतीची प्रॅक्टिस जवळजवळ वीस वीस ते पंचवीस दिवसांपासून सुरू झालेली आहे. शिवजयंती आणि गणपतीच्या वेळेस आमचा खूप जल्लोष असतो आणि खूप उत्साह असते. त्यामध्ये कसे दिवस जातात काही कळत नाही प्रॅक्टिसच्या वेळेस आणि इव्हेंटच्या वेळेस तर खूपच मजा येते, काहीतरी वेगळंच एक्सपिरियन्स येतो.
नमस्ते, माझं नाव तन्मया संगेवर आहे आणि मी गेल्या तीन वर्षापासून मोरया ढोल ताशा पथकमध्ये आहे. एक वेगळा जल्लोष असतो, एक प्रॅक्टिस करताना म्हणा किंवा इव्हेंटचं म्हणा. आपल्या जी मराठी संस्कृती आहे, जी मराठी सभ्यता आहे, ती यामध्ये दिसून येते. आणि प्रॉब्लेम तर असतातच, पण ह्या सगळ्या प्रॅक्टिसमध्ये आणि ह्या सगळ्या म्हणजे उत्साहामध्ये सगळं आम्ही विसरून जातो, एवढंच.
मोरया ढोल ताशा पथक हे जे आहे खूप चांगल्या पद्धतीने ते ढोल वाजवत आहेत. तुमची शिवजयंतीची तयारी कशी चालली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.